गाई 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 गाई. एकदा का जगामध्ये सत्याचा शोध.
एकदम गुफा. नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa एक्सप्लोरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे गणेश जयंती, म्हणजे गणपतीचा उत्सव आहे. तर आम्ही दरवर्षीप्रमाणे टिटवाल्याला जातो सर्वजण. तिकडं जाऊन मग कीर्तन असतो, भजन होतो, महाप्रसाद होतो, देवाचे दर्शन होतात. तर या गोष्टी सर्व तुम्हाला दाखवतो. तर चला, मी कृषी आणि समीक्षा चाललो आम्ही टिटवाल्याला. तर चला. टिटवाळा गणपतीला नेहमी जातो, लहानपणीपासून जातो. ॲक्च्युली पप्पा आम्हाला लहानपणी असल्यापासून तिथंच नेतात गणपतीला. आणि गणपतीचा अनुभव एवढा आहे, त्याच्यामुळं ते आम्हाला जायलाच लागतो आणि आम्ही जातोच काही करून. दर संकष्टीला मी तर जातो, मी समीक्षा जातो, समीक्षा नसले तर पण मी जातो दर संकष्टीला. तर आजचा जो दिवस आहे तो खूप महत्त्वाचा दिवस आहे आमच्यासाठी. तर त्यासाठी आम्ही न चुकता टिटवाल्या दर्शनाला या गणपती जयंतीला, गणेश जयंतीला, गणपती उत्सवला आम्ही नेहमी जातो. तर चला तिथेच पाहू काय काय आपल्याला बघायला भेटतो. कीर्तन, भजन, नंतर महाप्रसाद. चला तर जाऊया. आतमध्ये कॅमेरा अलाउड आहे की नाही ते माहीत नाही, पण आपण प्रयत्न करू सर्व दाखवायचा. तर चला जाऊया. केशव, कुठं चाललास?
टिटवाळा.
कुठं गणपती बाप्पा करायला आयला?
हा.
चला जाऊया.
Let's go. लवकर चल.
चल जाऊ, चल.
ओ मार्तंड भाऊ, कुठे चाललोय मग आपण?
हा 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 बघा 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 मनोमय आमचा टिटवाळ्याला.
टिटवाळे गणपती दर्शन.
हॅलो मनमाय.
गणपती बाप्पाच्या वाढदिवसाला सांग.
हाय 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 कर हाय.
गणपती बाप्पा.
दरवर्षीप्रमाणे तिरुपती स्वीट्स मधून आम्ही बुंदी घेतो प्रसादीसाठी, कारण का इकडं बुंदी एकदम फ्रेश आणि चांगली भेटतं. इथं मोदक वगैरे सर्व गोष्टी चांगली भेटतात. स्नॅक्ससाठी समोसा वगैरे पण भेटतो. गरम गरम मस्त ढोकला वगैरे असतो. बघितलं ट्रेन कशी चालली?
तर मंडळी आता पोचलेलो आहे टिटवालला, गाडी पार्किंगला लावले. आणि कृषी बघा आमचा, कृषी हाय कर, हाय कर. समीक्षा प्रसाद वगैरे घेतलेला आहे आम्ही. आता चाललोय आतमध्ये, बघूया आतमध्ये जायला भेटते काय. आता थोडासा लेट झाला जायला, थोडासा लेट झाला जायला. मग गण घेऊ चल, हम्म नंतर घेऊ जाताना, पहिला आता ब- देवलाच जाऊ, नंतर गण घेऊ. ओके, चला मोठी गण घेईन मी. बघा मध्ये का आता आहे लव.
आलो आता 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 उतरलोय.
अच्छा, कोण आलाय? बुवा आलाय? सो बुवा, हा नाही स्वप्नील बुवा आलाय.
बुवा अगोदरच येतात स्वप्नील.
अच्छा, ए, तो मारुती बघ, ये काय नाही करत हो, त्याला घाबरतय. माये इथं इथं हे मम्मा इथं आहे, हे मा मी उचलतो. <laughs> क्रिशू क्रिशू हे बघ याला घाबरला, मारुतीला घाबरलाय बघ. मारुती हे बघ मस्त नाही हनुमान झालाय नाही. जा बोल बोल हनुमान. अर्धा घाबरला क्रिशू, पाठी पाठी पलत होता आणि सुद्धा घाबरला डायरेक्ट. आलेलो आहोत आपण मंदिराकडे. चला तर कीर्तनाला.
दे चरणांचा संग मोरया, दे चरणांचा संग.
आतमध्ये देव आहे अजून चालू आहे सगळी.
बघा, प्रत्येक संत आहेत ना, हेच सांगतात, रूपी गुंतले लोचन पायी स्थिरावले मन. दुसरा, आता कोठे जावे मन, आता कोठे जावे मन, तुझ चरण देखिनिया, तुझ चरण देखिनिया, तुझ चरण देखिनिया.
एकदम शेवट एक
करण्यासाठी आलेला आहे आणि दुसरं साधूंचं रक्षण करण्यासाठी आलेलं आहे. आता मला सांगा, घे चरणांचा संग, जप तप साधन काही न घडले, होतो मीही अपंग, दे चरणांचा संग. सुखाची प्राप्ती व्हावी, तुमचं येणारं बाहेरच्या बाहेर दुःख दूर करावं म्हणून तो तिथे सिद्ध आहेच हो. पण आपण आलं पाहिजे. आपल्या देवळांमध्ये एकदाच गर्दी, नंतर तो तिकडे आणि आम्ही इकडे. भगवंतासाठी एकदा देवळात आलं पाहिजे हो. भगवंत आज मला तू हवायस, मला बाकी काही नको, मी तुझ्यासाठी आलोय, मला तू हवायस. आपण कशासाठी येतो? मला काहीतरी हवाय म्हणून मी येतो. मला भगवंत हवाय, त्याच्या चरणाचा आश्रय मला हवाय. आणि तो कशामुळे प्राप्त होतो? तर त्याच्या नामामुळेच प्राप्त होऊ शकतो. विवेक खरे, विवेक खरे ऐसे बोलावे बोल, ऐसे बोलावे बोल, विवेक खरे, विवेक खरे, ऐसे बोलावे बोल. एकदा का जगामध्ये सत्याचा शोध घ्यायला सुरुवात केली का की कळते बाकी सर्व सर्व भासमान आहे. ही सगळी माया भगवंतानी पसरवलेली आहे. या मायेमधून बाहेर यायचं असेल तर सत्याच्या शोधाकडे जाता जाता मन एकाग्र झालं पाहिजे, कारण मन तुम्हाला
संकटे लक्ष्मी शरण तुला,
ganpati bappa morya. जसं ही दोन पोरं जन्माला आली आणि हळूहळू हळू बारा दिवस होत आले. आणि असं आहे, आपल्याकडे बारशाचा विधी असतो आणि त्याप्रमाणे आमच्या देवर्षी नारदांच्या कानावरती बातमी गेली आणि ते आता चिपळ्यावरती गाई गाई हरीचे गुण गाई, गाई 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 हरीचे गुण गाई, टाळ वीणा करी घेऊन, टाळ वीणा करी घेऊन, कीर्तनास उभे राही, गाई गाई हरीचे गुण गाई, गाई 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 हरीचे गुण गाई, हरीचे गुण गाई, हरीचे. ब्रह्मानंदी लागली टाळी, कोण देहाचे सांभाळ, ब्रह्मानंदी लागली टाळी. आमच्या अदितीची अशी समाधी लागलेली होती, असं तेज चेहऱ्यावरती आहे, काय विचारावं. ब्रह्मानंदी लागली टाळी.
Just भजन झालेलं आहे, पाया पण पडलं आतमध्ये गाभाऱ्यात जाऊन गणपतीच्या. आणि आता चाललोय जेवायला. योजना वहिनीने आमंत्रण केलं आग्राचा की आमच्या ग्रुपला जेवायला चला, तर आम्ही चाललोय जेवायला. चाललोय जेवायलाच तिथे हॉलवर त्यांच्या योजना वहिनी यांच्या. तर चला जाऊया, कारण का भूक पण खूप लागली आहे. समीक्षा आणि कृषी गेलेला आहे पहिलाच, मी चाललोय पाठून. तर चला जाऊया. मस्तपैकी जेवण आहे, कोबीची भाजी, लोणचा, चवळीची भाजी, पापड, पुरी. योजना वहिनी, यो नवसाचा काय नवस केलेला सुने?
हो. हो, नवस केलं.
हा,
हो.
मग काय मागलेलास? म्हणजे किती वर्ष आली नवस करून?
नवस करून किती वर्ष अशी नाही, अशीच बसलेलो की झाली काय, झाल्यावर येईन म्हणून घेऊन. हा, मग मग आला.
अच्छा, म्हणजे तू बोललेलीस देवाला काय जर मुलगा झाला तर मी येईन त्याला घेऊन.
हा, मग आला.
म्हणजे मुलासाठी तुम्ही म्हणजे नवस केलेलास, मागलेलास, मग तो पूर्ण केलास नाही?
हा, मागला, त्याच्याकडून मागितला आणि त्याने दिला पण मला.
आणि तो पूर्ण तुम्ही केलास.
हा.
काकी कधी आलीस?
चल.
अकरा वाजता.
कसं काय? सव्वा नऊला.
तर मंडळी आता आलोय इथं टिटवाल्याच्या दहा ते पंधरा मिनिटं अंतरावर वैष्णवी देवीचं एक देऊल आहे इथं. हे बघा, दाखवतो तुम्हाला. हा बघा, आता मी पण फर्स्ट टाइम आलेलो आहे. आता आम्ही चाललोय आतमध्ये, तर बघूया जाऊन आतमध्ये वैष्णवी देवी. थोडा गुफा टाईप बनवलेला आहे त्यांचा, गुफा टाईप आहे. हा बघा मंदिर आहे असा बनवलेला आहे. चल चल चल, मस्त आहे बघा एकदम गुफा. बघा मस्त एकदम आर्टिफिशियल बनवलेलं आहे बघा. बघा वाघाचं तोंड आहे बघा, मध्ये चाललेलो आहोत. आतमध्ये आल्यावर असं आहे बघा मंदिर एकदम भारी आहे. आतमध्ये आम्हाला व्हिडिओ काढायला नाही दिली, एंट्रन्सच भारी आहे, त्याच्यामुळे आतमध्ये मंदिर पण एवढा एकदम भरपूर भारी आहे, एकदम भरपूर. तीस वर्षापासूनचा मंदिर आहे हा. राधाकृष्ण आणि वैष्णवी देवी असा मंदिर आहे हा. तर कोणाला यायचा असेल तर टिटवालपासून पंधरा ते वीस मिनिटावर, पंधरा मिनिटावरच आहे स्टेशनच्या रोडनी. तर कृपया करून तुम्ही या, तुम्हाला भरपूर छान वाटेल मंदिर बघायला. आता आम्ही घरी चाललेलो आहोत. दर्शन टिटवाल्याचं झालेलं आहे, वैष्णवीचं पण दर्शन झालेलं आहे. आता निघालो आम्ही घरी. तर चला, बाय बाय.